नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
मलकापूर नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाचा नागरिकांच्या जीवाशी खेळ. कोल्हापूर नाक्यावरील गटार तुडुंब भरून सांडपाणी रस्त्यावर. पाहुयात आमचे प्रतिनिधी हेमंत पाटील यांचा सविस्तर रिपोर्ट. सध्या कोल्हापूर नाका ते नांदलपूर सहा पदरीकरण रस्त्याचे काम चालू आहे. त्यालगतच सर्व्हिस रोड शेजारी असलेले ड्रेनेजची गटारे ओव्हरफ्लो होऊन सांडपाणी रस्त्यावर आले आहे. कोल्हापूर नाका म्हणजे कराडमधून मलकापूर आणि मलकापूरमधून कराडमध्ये जाणाऱ्या नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना, वृद्धांना याचा त्रास सहन करावा लागतो. या सांडपाण्यामुळे रोगराई पसरू शकते. मलकापूर नगर परिषदेचा आरोग्य विभाग आता तरी याकडे लक्ष देईल का, की असाच नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होणार आहे?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.